यंत्र टाळणार सिलिंडर स्फोटाचा धोका, SANGLI तील I T आयच्या विद्यार्थ्यांनी तयार केली नामी उपकरणे. दैनंदिन व्यवहारातील अनेक समस्या संकटांचे निवारण करणारी नामी उपकरणं येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहेत. स्वयंपाकघरात गॅस गळतीमुळे स्फोट होऊन अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. ही गळती शोधणारे उपकरण विद्यार्थ्यांच्या संशोधक वृत्तीचे फलित ठरले आहे. सिलेंडरचा कॉक बंद न केल्याने किंवा रबरी रिंग खराब झाल्याने अनेकदा स्वयंपाकघरात गॅसची गळती होते. सकाळी स्वयंपाकासाठी किंवा पाणी तापवण्यासाठी शेगडी पेटवताच गॅसचा भडका होतो. प्रसंगी सिलेंडरचा स्फोटही होतो. गृहिणींना अनेकदा ही गळती लक्षात येत नाही. हॉटेल्स उद्योग येथेही गॅस गळतीमुळे स्फोटाच्या दुर्घटना घडतात. ही गॅसची गळती शोधण्यासाठी विद्यार्थ्यांनी गॅस सेन्सर विकसित केला आहे. जेव्हा गॅस गळती होते तेव्हा हा सेन्सर कार्यान्वित होतो. तात्काळ अलार्म वाजू लागतो. घरातील सर्व विद्युत दिवे आपोआप बंद होतात. अलार्ममुळे गॅस गळती लक्षात घेऊन दुर्घटना टळते. अक्षय पाटील, संकेत कांबळे, प्रदीप खरात, विद्या पाटील, प्रियंका शिरोळकर या विद्यार्थ्यांनी उपकरण विकसित केले आहे. I T आयमध्ये नुकत्याच झालेल्या तंत्र प्रदर्शनात त्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतले. संकेत आवटी, यश पवार, अथर्व चव्हाण, अवधूत साळुंके, सूरज जमादार या विद्यार्थ्यांनी दुहेरी काम करणारी हायड्रॉलिक प्रेस तयार केली. या व्यवहारात एकेरी काम करणारी प्रेस वापरली जाते, त्यामुळे ही प्रेस वेगळी ठरलेली आहे. या विद्यार्थ्यांना त्यांना त्यांचा गटनिदेशक अशोक चंदे, शिवाजी चव्हाण, प्राचार्य व्ही बी देशपांडे, उपप्राचार्य एम एस गुरव, शिवाजी गोसावी आदींनी मार्गदर्शन केलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.